या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर येथील NCC गट मुख्यालय प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक 25 ते 28 नोव्हेंबर या कालावधीत कोल्हापूर ते विशालगड परत कोल्हापूर या मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहिमेचं आयोजन करण्यात आलं. आज पहिल्या तुकडीला ध्वज दाखवून या पदभ्रमंती मोहिमेची सुरुवात करण्यात आली. अतिरिक्त महासंचालक NCC संचालनालय महाराष्ट्राचे मेजर जनरल विवेक त्यागी यांनी ध्वज दाखवत या मोहिमेला सुरुवात केली. यावेळी Brigadier R. K. Paithankar, Colonel Manas Dikshit, Lieutenant Colonel Dhanaji Desai, Colonel Anup Ramchandran आदी उपस्थित होते. दरम्यान छत्रपती शिवाजी ट्रेल ट्रेक संदर्भातील माहिती सादरीकरण अर्थात ब्रीफिंग पार पडल्यानंतर पहिली तुकडी या ट्रेकसाठी रवाना झाली. या मोहिमेत सहभागी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे तसेच NCCची शिस्त, नेतृत्वगुण आणि राष्ट्रीय सेवा मूल्यांची जाणीव या विद्यार्थ्यांना व्हावी या उद्देशाने या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. एकूण 8 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात टप्प्याटप्प्याने बाहेरच्या राज्यातील कॅडेट येत असतात. यावेळी 1050 कॅडेट ह्यात सहभागी होणार असून आज दिल्ली, गुजरात आणि महाराष्ट्र या राज्यातील सुमारे 265 कॅडेट उपस्थित होते. दरम्यान काल मेजर जनरल त्यागी यांनी खासदार शाहू महाराज छत्रपती यांची निवासस्थानी जाऊन भेट घेतली. या भेटीत कोल्हापूरमध्ये NCCच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या युवक विकास उपक्रमांवर चर्चा केली.